कुठे गेली माझी जोशी वहिनी? माझी कोटातून स्वार करून आलेली आहे. आज माझा लंगोट बघण्यासाठी आलेली आहे. पण मी त्याला सांगितलंय, हे कोटातले जोशी वहिनी, जर आमचा लंगोट बघायचा असेल तर इथून सरळ खोपीकडे यावे, आम्ही तिथे तयार आहोत. माझं लगेच नमन घुसतं, करू काय? नको, हे तबला वाजला ना, वाजव रे, वाजव त्या भर बघू. ये जोशी वहिनी, <laughs> ए कोटातल्या जोशी वहिनी, जर आमची तुम्हाला लंगोट बघायची असेल, कडे कडेने कडे कडेने खोपीकडे यावे, आम्ही तयार आहोत. यावे यावे ये जोशी वहिनी. <laughs> मला हे लय भारी वाटत. बरं सांगा, मला एकदा सांगा, वे पोरांनो पोरांनो, ए याच्यात वाईट काय हो? याच्यातून शक्तितुऱ्याची वाईट काय सांगा? कमरेखालचं काय बोललो? माझ्या आया बहिणी समोर आहेत, त्यांना वाईट वाटेल, त्यांना कुठे मान खाली झाला असं काय बोललो? फिर ये जोशी वहिनी को तकलीफ काय को होता है? You want to see my langot? Every time you are asking to langot. Bloody bastard, you know. तर once more. वाजव. मला लय आवडतं. हे कोटातल्या जोशी वहिनी, जर तुम्हाला आमची लंगोट बघायची असेल तर या खोपीकडे सरळ सरळ चालत यावे. आम्ही तिकडे तयार आहोत. आम्ही तुम्हाला आमची लंगोट दाखवू शकतो. हे जोशी वहिनी. <laughs>